पण मी एकनाथ शिंदेला सांगतो, साहेब, जे बिचारे पागल झालेले आहे त्याला तुम्ही आवरा. सिर्फ योगी, मोदी, देवेंद्र फडणवीस और गौ माता को राज्य माता घोषित करने वाले एकनाथ शिंदे ही कर सकते हैं. पण मी एकनाथ शिंदेला सांगतो, साहेब, जे बिचारे पागल झालेले आहे त्याला तुम्ही आवरा. तर काय असं नाही की ज्याचा जैन समाज तुम्हाला प्रत्येक वेळामध्ये ठाण्यामध्ये तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. हा जैन समाजच आनंद दिघेचे समर्थामध्ये मी राहिलेला आहे. तर माझा पुरा जो ध्यान आहे हा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर आहेच, पण जो पशुप्रेमी जे गायला राज्यमाता घोषित केलेला आहे, हे आमचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांना याच्यावर काही त्यांचे जे नेता आहेत, जे बी एम सीच्या इलेक्शनसाठी आमच्या जैन धर्माला, मराठी भाषाला, गुजराती भाषाला हा विवाद करत आहे, त्यांना तुम्ही अवेरा. बस, हेच माझा संदेश.
त्याचबरोबर महानगरपालिकेने आता चाचपणी चालू केली, उपनगरमध्ये कबूतरखाने कशा प्रकारे उघडता येतील. त्याचबरोबर जो नॉर्म आहे पाचशे मीटरच्या अंतरावरती तुम्ही उघडू शकता जर मानवी वस्ती नसेल तर. महानगरपालिकेने हालचाल चालू केली आणि आपण पाहिलं असेल तर बोरिवलीमध्ये देखील एक चालू केलं आहे, त्याचं उद्घाटन मंगल प्रभात लोढांनी देखील केलं. तर याकडे कसं?
बघा, मंगलप्रभात जे लोढा आहेत, एक श्री जैनाचे मंत्री नाही आहे, पुऱ्या मुंबईचे मंत्री आहेत. आता त्यांचा विषय तुम्ही त्याला विचारा, कुठे खोला आणि काय खोलणार त्यांचा विचार आहे. मी त्याच्या शब्दामध्ये काही बोलणार नाही. मी मंगलप्रभात लोढांचा आभार मानतो की त्यांना एक कतल, अं, त्यांनी कबूतरखानाची अं, खोलण्याचा प्रयास तर केला.
अ, आजच्या या धर्मसभेच्या अनुषंगाने एक एक मिनिट, आजच्या या धर्मसभेमध्ये काही वादग्रस्त वक्तव्य सुद्धा झालेले आहे.
हा.
आम्ही शस्त्र उचलू, त्याचबरोबर डॉक्टर मूर्ख आहेत, अशा प्रकारचं बोललं गेलं आणि त्यावरच अ, एका पक्षाच्या आमदार म्हणतायत की हे सगळं जे होत आहे ते मूर्खासारखं होत आहेत, अशा प्रकारचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे. काय सांगाल यावर?
बघा, मी कोणत्या पार्टीचा काही प्रचारक नाही आहे. मी एक जैन मुनी आहे. आणि ज्याने ज्याने या कबुतराला, जे जे लोक ह्या कबुतराला जो वाद छेडलेला आहे त्यांच्याशी माझा विरोध आहे, कोणा पक्षाचा विरोध माझा नाही आहे. परंतु ते लोक म्हणतात, ते ताई म्हणतात की आम्ही नागाची परंपरा दूध पारणं बंद केलं. अरे बाबा, आमचे भारतानंद सरस्वतीजी महाराज आहेत, अखिल भारतीय संत आहेत, त्यांचा पण तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायचा, शिवरूप त्यांचं बघता. आताही ग्रामीण क्षेत्रामध्ये सापाला नागपंचमीला दूध लोक पाजतात. अरे तू जर नसन पाजत दुधाला तर तुझा धर्म आहे. आम्ही आमचा धर्म आहे की पक्षाला दाला टाकला, आम्ही आमचा धर्म कधी भुलणार नाही, मरेपर्यंत भुलणार नाही. तुम्ही तुमची तुमची धर्म बोलू शकता, पण आम्ही जैन समाज भुलणार नाही.
आपण अ, धर्मसभेच्या माध्यमातून एकीकडे सर्व संत.